जो माणूस आहे त्यातच माणुसकी जिवंत आहे. परमेश्वर असे दानी लोकांना कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू देत नाही. सलाम चिंचवेकरांना. नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS MALEGAON. Malegaon तालुक्यातील चिंचवे गाळणे येथे गेल्या वर्षी खूपच कमी पाऊस पडल्यामुळे फेब्रुवारी व मार्चपासूनच पाण्याची कमतरता भासू लागली होती. चिंचवे येथे गुरु गोरक्षनाथ यांची प्राचीन गुफा व गावच्या तीन बाजूंनी मोठे जंगल आहे. त्यामुळे येथे पशुपालन मोठ्या प्रमाणात केले जाते. तसेच जंगलात वन्य प्राण्यांमध्ये बिबटे, लांडगे, तरस, माकडे, हरिण, साळिंदर, मोर, जंगली कबूतर, घार असे विविध प्रकारचे पशुपक्षी आणि प्राणी आढळतात. यावर्षी जंगलातील पाणी साठे फेब्रुवारीपासूनच कमी झाले. त्यामुळे माणसांवर व पाळीव पशु वन्य प्राणी यावर पिण्याचे पाण्याचे मोठे संकट उभे राहिले. मे महिन्याच्या सुरुवातीलाच भीषण परिस्थिती निर्माण झाली असताना समस्त गावकऱ्यांनी लोकसहभागातून चिंचवे गावी अभयारण्यातील वन्यजीव वाचविण्यासाठी ज्या शेतकऱ्यांकडे पाणी उपलब्ध आहे त्यांनी वन्यजीवासाठी पाणी देण्याचा निर्णय घेतला व ते पाणी जंगलात पोहोचवण्यासाठी ज्या शेतकऱ्यांकडे टँकर आहेत अशा शेतकऱ्यांनी ते टँकर मोफत देऊ केले, जेणेकरून पाणी जंगलात. गोरक्षनाथ मंदिर आहे त्या ठिकाणी एक पाण्याचा हौद आहे, त्या हौदमध्ये ते पाणी पोहोच करून ते वन्यजीव प्राणींसाठी उपलब्ध करून दिले. समस्त गावकऱ्यांनी एक अतिउत्तम असा निर्णय घेतला. या निर्णयाचे जवळपासमधील गावात स्वागत केले जात आहे.